नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांचा allotment चेक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होतो लॉग इन केल्यावर. ठीक आहे, तर या ठिकाणी म्हटलं जात आहे की इथे अलॉटमेंटचं ऑप्शनच येत नाही जसं बाकी विद्यार्थ्यांना येत आहे तसं. आणि या ठिकाणी बघा ब्ल्यू लाईनमध्ये एक आलेलं आहे की you have not allotted any seat for CAP round 1. म्हणजेच काय, तर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये कोणतंही कॉलेज अलॉट झालेलं नाही आहे. ठीक आहे, तर आता असं का झालं असेल, तर तुम्ही चुकीचा फॉर्म फिल केला असेल किंवा तुमच्या मार्कनुसार कॉलेज त्या ठिकाणी टाकलेले नसतील. जसं की मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की डायरेक्ट सेकंड इयरसाठी फक्त 10% जागा असतात. आता तुम्ही काय करायचं आहे, तर याची कट ऑफ लिस्ट जनरेट होईल आणि कॅप राऊंड 2साठी वॅकन्सी रिपोर्ट जनरेट होईल. त्या वॅकन्सी पाहूनच तुम्हाला काय करायचं आहे, कॅप राऊंड 2चा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरून पाहिजे असेल, मदत हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला, त्या नंबरवरती तुम्ही WhatsApp करू शकता. आमची Consultancy टीम तुम्हाला मे बी मदत करू शकते. ठीक आहे, तर त्याची फीस जी आहे ती तुमच्या <coughs> मार्क्सवरनं व्हॅरी करेल 3000 ते 5000 दरम्यान. जर तुमचा नंबर नाही लागला तर तुमची फीस जी आहे ती काय नॉमिनल चार्ज कट करून रिटर्न केली जाईल आणि तुम्हाला तुमच्या मार्कनुसार, तुमच्या कॅटेगरीनुसार आम्ही ट्राय करायचा प्रयत्न करू, बेस्ट कॉलेज भेटेल या हिशोबाने, है ना. कोणत्या ना कोणत्या कॉलेजमध्ये allotment व्हायला पाहिजे या हिशोबाने तुमचा फॉर्म भरून देण्यात येईल. किंवा तुम्ही जर तुमचा स्वतःचा रिसर्च करू शकत असाल तर मी कॅप राऊंड 1चा ऑप्शन फॉर्म भरताना पूर्ण डिटेल सांगितलं होतं की वॅकन्सी सीट मॅट्रिक्स कसा बघायचा, प्रिव्हियस कट ऑफ कसा बघायचा आणि त्याच्यावरून ऑप्शन फॉर्म कसा भरायचा. त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याचा स्टडी करून पण तुम्ही स्वतः ऑप्शन फॉर्म भरू शकता. बट जर तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्हाला समजणार नसेल तर तुम्ही हेल्प घेऊ शकता. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती सर्व विद्यार्थी काय करतात, त्यांचे डाऊट सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतात. ठीक आहे, तो ग्रुप पण तुम्ही जॉईन करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.